आज आपण करणार आहोत ॲल्युमिनियमच्या ओव्हनमध्ये गव्हाच्या पिठाचा हेल्दी असा केक. रेसिपी साधी आणि सोपी आहे. मार्केटमध्ये जर गेलो तर हाच केक आपल्याला खूप महाग भेटतो. तर आज आपण हेल्दी असा केक कसा बनवायचा आहे ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आपण कॅरमल सॉस बनवणार आहोत. तर पॅनमध्ये टाकले आहे साखर आणि वितळून घ्यायची आहे. बिना पाणी टाकता आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता कंटिन्यू हलवत मी साखर मेल्ट करून घेतली होती. आता इथे कॅरमल रेडी झालेला आहे. इथे आपण कॅरमल सॉस बनवणार आहोत. जर कॅरमल बनवणार असेल तर या साईडला आपण गॅस बंद करणार आहोत, पण सॉस बनवणार आहोत म्हणून मी इथे टाकलेलं आहे थोडंसं पाणी आणि मेल्ट करून घेऊयात. ते तुम्ही इथे बघू शकता साखर पण आपली व्यवस्थित मेल्ट झाली आहे आणि इथे आपला सॉस रेडी झालेला आहे. तर इथे एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये टाकणार आहे दोन अंडे. आता बिना अंड्याचे बेसिक स्पॉन्ज केक घरी कसा बनवायचा याचा व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. आणि दोन अंडे घेतल्यानंतर मी ते व्यवस्थित फेटून घेणार आहे. अंडे आपल्याला फ्रीजमधून आधी बाहेर काढून ठेवायचे आहे, थंड अंडे नको आहे, नाही तर आपला केक जो आहे ना तो फुलणार नाही. तर अंडे फेटून घेऊयात. अंडे इथे मी चांगले बीट करून घेतले होते. इथे व्हिस्करच वापरला आहे, तुम्ही हँड ब्लेंडरसुद्धा वापरू शकता. आता त्यात टाकणार आहे साखर. तर इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर एक वाटी मी इथे साखर वापरणार आहे. साखर पण मिक्स करून घेऊयात. पिठी साखर वापरली आहे. आता ह्यात टाकणार आहे तीन चमचे तेल. इथे मी सनफ्लॉवर तेल वापरलं आहे, तुम्ही सोयाबीन तेल पण वापरू शकतात. जे स्वयंपाकासाठी वापरतो ना तेच वापरायचं आहे. इथे फ्लेवर असलेलं तेल वापरायचं नाही आहे, जसं ऑलिव्ह ऑइल झालं. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित मिक्स झालं की टाकणार आहे व्हॅनिला एसेन्सचे दोन ते तीन थेंब. आता दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि ते एक खटी टाकणार नाही आहे, थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे आणि सगळ्या मिश्रणामध्ये मी टाकून घेणार आहे. जर तुम्हाला वाटलं की मिश्रण थोडंसं घट्ट आहे तर तुम्ही ते दुधाचा वापर करू शकतात किंवा थोडं पाणी टाकलं तरीही चालू शकतं. आता हे मिश्रण सगळं मी एकजीव करून घेते. आता ह्यामध्ये मी टाकत आहे दूध. इथे मी एक कप दूध घेतलं आहे, थोडं थोडं करून ॲड करणार आहे, एकटी टाकत नाही आहे. गव्हाचं पीठ आहे तर त्याला तेल, त्यानंतर जर बिना अंड्याचं करणार असेल तर दही पण जास्त लागतं किंवा तुम्ही ते एक एक्स्ट्रा अंडं वापरलं तरीही चालेल अजून. आणि दूध टाकून मी याचं बॅटर रेडी करून घेते.
बघा ह्याप्रमाणे आपल्याला घट्टसं बॅटर इथे हवं आहे. त्यात टाकणार आहे कॅरमल सॉस जो आपण बनवून घेतला होता. तो थोडासा कोमट असला तरच बरा, नाही तर तो जसं थंड होत जातो ना तसं तसं घट्ट होत जातो. जर का जास्त वेळ झाला असेल बनवून तर थोडंसं गरम करून घ्या आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पातळ बॅटर मला हवं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे खाण्याचा सोडा पाऊण टेबलस्पून आणि बेकिंग पावडर वन टेबलस्पून, थोडंसं पाणी ॲक्टिव्ह करण्यासाठी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवायचं आहे. तर हा केक मी आता ॲल्युमिनियमच्या ओव्हनमध्ये करणार आहे. तर ॲल्युमिनियमचं ओव्हनसुद्धा मी इथे गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. इथे घेतलं आहे ॲल्युमिनियमचं केक टीन. तुम्ही इथे कुकरचा डब्बासुद्धा वापरू शकता. ह्या आधीचा मी एक केक बेसिक स्पॉन्ज केकची रेसिपी अपलोड केली होती, त्यामध्ये फक्त कुकरचाच डब्बा मी वापरलेला होता आणि तो पातेल्यामध्ये बेक केलेला आहे. तुम्ही हा सेम केक ॲल्युमिनियमच्या ओव्हनमध्ये स्टीलच्या भांड्यातसुद्धा बेक करू शकता. त्यामध्ये मी आता केकचे बॅटर टाकणार आहे. टॅप करून घेणार आहे केकचा टीन आणि हे आता बेक करायला ठेवूयात. ॲल्युमिनियमचं ओव्हन असतं, हे खालचं भांडं आहे आणि त्याच्यावरती त्याचं झाकण आहे. ह्यामध्ये मी आता केक वीस ते पंचवीस मिनिटं बेक करणार आहे. तुमच्याकडे ओव्हन असेलच असं नाही, तुम्ही पातेल्यात बेक केला तरीही चालू शकतं. तुम्ही इथे बघू शकता आपला केक छान बेक होत आहे. अजून दहा ते पंधरा मिनिटात केक आपला परफेक्ट असा रेडी होईल. आता मंडळी इथे आपला बेसिक स्पॉन्ज केक खाण्यासाठी रेडी झाला आहे, तो पण गव्हाच्या पिठाचा. जे आपण हप्त्यातून एकदा जरी हा केक मुलांसाठी घरी बेक केला तरीही चालू शकेल. तुम्ही इथे बघू शकता केक आपला परफेक्ट असा बेक झालेला आहे. आता मी हा कट करून घेणार आहे. हा जास्त फुललेला नाही आहे कारण मी दीडच वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि मोठ्या केक टीनमध्ये हा बेक केलेला आहे. तुम्ही ते बघू शकता किती छान हा स्पंजी झालेला आहे. आता मी हा कट करून घेते. चला आता मंडळी इथे आपल्या ॲल्युमिनियमच्या ओव्हनमध्ये गव्हाच्या पिठाचा हेल्दी असा केक खाण्यासाठी रेडी झाला आहे. चहाबरोबर खायला तर हा केक एक नंबर लागतो. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.